तुमच्या मनातले जे काही प्रश्न आहेत त्या मीटिंगमध्ये श्री स्वामी महाराज तुमचे प्रश्न आणि प्रभूंचे उत्तर असतात. सध्याचा मी तुम्हाला 100% अनुभव देऊ शकतो. तुमची वैयक्तिक निष्ठा, श्रद्धा, इथं काही असं बुवाबाजी नाहीये, अंधश्रद्धा नाहीये, काही पैसे लुटायचे कामं नाही कुठलेच. त्यांना त्या काळामध्ये किती दिव्य अनुभव आले, त्या स्वयं श्रीपाद प्रभूंच्या पादुका आहेत. इथे गेलेले स्वामी चरित्र अद्भुत लाभ देऊन गेले आणि गेल्या 1-1.5 वर्षापासून काही तुम्ही संपर्कात येत ना, प्रचंड अनुभव आले आणि त्यांनी तुमच्यापर्यंत ते अनुभव पोहोचवले म्हणून तुम्ही इथपर्यंत आलात. जसे ताईंना दादांना अनुभव आले तसे तुम्हा सर्वांना आल्याशिवाय राहणार नाही. अगदी आम्ही 101% गॅरंटी देऊन सांगतो. आम्हाला काय अपेक्षित आहे? तुमच्याकडे असलेला भक्तिभाव, श्रद्धाभाव थोडासाच पाहिजे. तुम्ही 2 पावलं चालून आमच्याकडे या, हजारो पावलं चालून आम्ही तुमच्याकडे येऊ, तुमचे प्रश्न सोडवू. एक हाक मारा श्री स्वामी महाराजांना, दत्तप्रभूंना, श्रीपाद प्रभूंना. ते कलियुगाचे चालक, मालक, पालक दत्तप्रभू श्री स्वामी समर्थ महाराज. तुमच्या कुठल्याही समस्या, कुठलीही अडचण तुम्ही मनापासून जर त्यांना सांगितली, तात्काळ ते हाकेला धावून जातात. जर कदाचित त्यांनी हाक ऐकले नाही तर ह्या अविनाश दादाला हाक मारा. कुठलेही भगिनी, पुरुष बंधू कुठल्याही अडचणीत असेल, कुठल्याही समस्या असतील, एक हाक आम्हाला मारा. तुम्ही विश्वात कुठेही जरी असाल तरी तुमच्या हाकेला आम्ही धावून जाऊ, पण ती हाक कशी असली पाहिजे? मनापासून, श्रद्धेने, पोट तिडकीची हाक असली पाहिजे. असं कुठल्या गोष्टींना आम्हाला नका हाक मारू. गळ्यापर्यंत संकट आलं असेल, परमेश्वर कधी धावत नाही. देव धावतो का? तो अगदी शेवटच्या क्षणाला तो झेप घेतो. जसं खूप काही मोठं संकट आहे, खूप अडचण आहे, तुमचे सगळे मार्ग बंद झाले, तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचे आता मार्गदर्शन नाही, काहीच नाही, सगळं संपल्यासारखं वाटतंय, अवश्य आम्हाला मारा.
GPS signal lost.
तुम्ही कुठेही असाल, कसेही असाल, आम्ही तुम्हाला समजणार नाही कोणत्या स्वरूपात काम करेल तुमचं, पण निश्चितच तुम्हाला त्या समस्येतनं सोडवणार याची 1001% गॅरंटी आम्ही घेतो. तुमच्याकडे असलेला एक प्रेम, श्रद्धा, भक्तिभाव आम्हाला अपेक्षित आहे. विश्वात फक्त दत्तप्रभू कोण आहे हे समजून देण्यासाठी आम्ही आलोय, दत्तप्रभूंचं कार्य करण्यासाठी आलोय. आम्हाला कुठल्याही इथं प्रॉपर्टी कमवायच्या नाहीत किंवा मोठमोठे मंदिरे बांधायचे नाहीत, लोकांना लुटायचं नाही. आम्हाला तुमचे प्रश्न सोडवायचे म्हणून आम्ही इतक्या लांबून इथं आलो, खास तुमच्यासाठी.
श्री स्वामी समर्थ महाराज कोण आहेत, त्यांचं कार्य काय, बऱ्याच ठिकाणी स्वामींच्या प्रचिती येतात, पण प्रभू कोण आहेत, त्यांचं महत्वाचं कार्य काय, अजून त्याच्याबद्दल सर्वांनाच अज्ञान. तर हे अज्ञानपण जाण्यासाठी अज्ञानपण संपण्यासाठी आपल्याला आमच्या टेलिग्राम लिंकमध्ये यावं लागेल. परमेश्वर समजत नाही तो वारंवार सत्संग ऐकल्याने त्याच्यात आपल्यात परिवर्तन केलं जातं. तर सकाळची 6:30ची सेवा आमची महामृत्युंजय सेवा आहे. बघा, या सेवेचा फायदा एवढा जबरदस्त आहे. आता इथं शारीरिक समस्या ज्यांच्या असतील, ज्यांनी प्रश्न मांडले कुठल्याही आजाराचे, तो कोणी 6:30ची सेवा, संध्याकाळची 7ची रुद्रसेवा ऑनलाईन व्यवस्थित पद्धतीने करेल. महादेवाची पिंड किंवा महामृत्युंजय यंत्र असेल, त्याच्यावरती अभिषेकयुक्त तीर्थाच्या सेवा जर केल्या, तर आजारी व्यक्तीला तुम्ही हे जर तीर्थ दिलं तर 21 दिवसाच्या रिझल्ट मिळेल. मग कॅन्सर असो, HIV असो, अपंगत्व असो, मतिमंदत्व असो, हाडाचे दुखणं असो, कुठल्याही प्रकारच्या शारीरिक समस्या असल्या, स्त्रियांचे आजार असो, इतरत्र पुरुषांचे कुठले आजार असो, महामृत्युंजय या स्वयं शिवाच्या सेवा आहेत. आणि ह्या सेवा केल्याने तात्काळ रिझल्ट लोकांना मिळत आहे. वेळ काळ दौडू नका, लगेच अटॅच व्हा आणि सेवेला लागा. अगदी 8च दिवसात तुम्हाला रिझल्ट मिळतील जबरदस्त. रुद्राच्या सेवेने आधीच सांगतो, जे पुरुष मंडळी व्यसनाधीन असतील, दारूचं व्यसन, इतरत्र व्यसन, बाहेर खाली असतील, बघा एखादा पुरुष वर्ग किंवा घरातला प्रमुख व्यक्ती जर व्यसनाधीन झाला, त्या भगिनीची अवस्था काय होते हे फक्त आम्हालाच माहिती. लोकांना दुःख आहे ते दुःख आम्हाला होतं. जेव्हा तुम्ही प्रश्न मांडतात, तुमचं दुःख फक्त आम्हालाच कळतं. आम्ही त्या दुःखात समरस होतो आणि प्रभूंच्या तुम्हाला सेवा देतो. आणि या सेवेच्या माध्यमातून अगदी थोडीशी श्रद्धा जर ठेवली तुम्ही, तुम्हाला तात्काळ रिझल्ट मिळतात. तर तुम्ही सर्वांनी या ठिकाणी ज्यांना प्रश्नोत्तर करायचं आहे, फॉर्म भरलाय, ज्यांचे ज्यांचे प्रश्नोत्तर करायचे तर आपण प्रश्नोत्तर करूया. तोपर्यंत जे टेलिग्रामला ऍड नसतील तुम्ही त्यांना ऍड करा. ताई, आणखी कोण कोण आहे? जय दादा, पटापट जे काय असतील त्यांना टेलिग्राम बाहेरच्या लोकांना पण घ्या करून व्हॉट्सअप ग्रुपला घ्या, एक पेपर घ्या, पेपरवरती सगळ्यांचे नाव वगैरे घ्या, नंबर लिहा.
ब्लँक पेपर आहे.
तर तोपर्यंत प्रश्न कागद मला द्या.
देतो का 10-12? हो.
पटापट एकत्र सगळ्यांनी जमा करून मला द्या.
आहे का ठिकाणी बसून?
जाणार जा जा मग, कारण पप्पांच्या शेतात जायचं काय तर जरा मार्गदर्शन, प्रश्नोत्तर. जेवण करून मग जाणार कोल्हापूर. त्यांनी पप्पा बहुतेक शेतात पाणी आलंय, जायचं आहे वाटतं. फोन आला. ब्लँक फॉर्म असेल तर घे, ब्लँक फॉर्म घे की जरा. ताई, ब्लँक फॉर्म असेल तर दे ना. एक दोन तीन दे. ब्लँक फॉर्म घे घे, ते आहेत बघ, घे. हे माझ्याकडेच आहेत गट्टा. एक 10 पाच सहा दे, पाच सहा दे.